नमस्कार, माझं नाव सानिका कुपटे. कवितेचं नाव आहे प्रेम. तिचे आणि त्याचेच फक्त प्रेम नसते. तिचे आणि त्याचेच फक्त प्रेम नसते. प्रेम हे कुणावरही सर्वव्यापी असते. प्रेम देते लढण्याची शक्ती. प्रेम देते लढण्याची शक्ती. महाराजांनी केले जसे स्वराज्यावरती. प्रेम देते लढण्याची शक्ती. महाराजांनी केले जसे स्वराज्यावरती. प्रेम प्रेमासाठी मरणही पत्करते. प्रेम प्रेमासाठी मरणही पत्करते. जसे शंभू राजांसाठी कवी कलशाने हसत हसल झेलले. प्रेमाला नसते भाषा, जातपात, रंगरूप. प्रेमाला नसते भाषा, जातपात, रंगरूप. प्रेम हे कुठल्याही परिस्थितीत होते एकरूप. प्रेम म्हणजे विषाचा प्याला. प्रेम म्हणजे विषाचा प्याला, मीराने जो सहज ओठाखाली केला. प्रेम म्हणजे त्याग समर्पण. प्रेम म्हणजे त्याग समर्पण. राधेने केले सर्व कृष्णाला अर्पण. प्रेम हे कुणावरही होते. प्रेम हे कुणावरही होते. ज्यात रावरंक हा भेद नसे. सुदामाचे प्रेम बघून देवही हरला. सुदाम्याचे प्रेम बघून देवही हरला. मित्र प्रेमासाठी जमिनीवर बसला. पोह्याच्या एका घासासाठी सुदामा मित्र म्हणून अमर झाला. पोह्याच्या एका घासासाठी सुदामा मित्र म्हणून अमर झाला. आताचे प्रेम फारच अल्पायुषी. आताचे प्रेम फारच अल्पायुषी. कुणावरही होते मग पडतात तोंडघशी. कुणावरही होते मग पडतात तोंडघशी. प्रेमाचा खरा अर्थ कुणाला आहे समजला? प्रेमाचा खरा अर्थ कुणाला आहे समजला? प्रेमाच्या नावाने वासनेचा मांडला आहे खेळ. प्रेमाच्या नावाने वासनेचा मांडला आहे खेळ. मानव जन्म वाया जातो, कशाचा कशात राहत नाही ताळमेळ. मानव जन्म वाया जातो, कशाचा कशात राहत नाही ताळमेळ. कशाच्या कशात राहत नाही ताळमेळ. धन्यवाद.